इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ दुसरा सजीव सृष्टी स्वाध्याय. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. वनस्पती आणि प्राणी यामधील फरक स्पष्ट करा. वनस्पती प्राणी. वनस्पती स्वयंपोषी असतात, प्राणी परपोषी असतात. वनस्पती स्वतःचे स्थान बदलू शकत नाहीत, प्राणी स्वतःचे स्थान बदलू शकतात. श्वसन करताना पानांच्या किंवा खोडावरील छिद्रांचा वापर करतात. प्राण्यामध्ये श्वसनासाठी श्वसनेंद्रिय असतात. वनस्पतीची वाढ त्या जिवंत असेपर्यंत होते. प्राण्यांची वाढ ठराविक कालमर्यादेपर्यंतच होते. हा वनस्पती आणि प्राणी यामधील साम्य स्पष्ट करा. उत्तर, वनस्पती व प्राणी दोघेही सजीव आहे. वनस्पतीचे शरीर देखील प्राणी शरीराप्रमाणे पेशीमय रचनेचे बनलेले आहे. वाढ, श्वसन, उत्सर्जन, चेतनाक्षमता आणि पुनरुत्पादन या बाबतीत वनस्पती आणि प्राणी यात साम्य आहे. वनस्पती ही ठराविक कालमर्यादेपर्यंत जिवंत राहतात. ई. वनस्पती सृष्टी आपल्यासाठी कशी उपयोगी आहे? याचं उत्तर पुढीलप्रमाणे सांगता येईल. उत्तर 1. जसे मेथी, बटाटा, भेंडी, सफरचंद, केळी यांचा वापर अन्नासाठी होतो. 2. अडुळसा, हिरडा, बेहडा, शतावरी यांचा वापर औषधांसाठी केला जातो. 3. तसेच कापसापासून धागे तयार करणे, त्यापासून वस्त्र तयार होते. 4. झाडापासून लाकूड मिळते, लाकडापासून दरवाजे, फर्निचर तयार होतात. अशा प्रकारे वनस्पती सृष्टी आपल्या अन्न, वस्त्र, निवारा या तीनही गरजा पूर्ण करते. ई. प्राणीसृष्टी आपल्यासाठी कशी उपयोगी आहे?
उत्तर, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस असे प्राणी घरगुती उपयोगासाठी पाळले जातात. 2. मासे, मेंढी, कोंबड्यांचा उपयोग अन्नासाठी करतात. 3. तर घोडा, बैल, उंट यासारखे प्राणी विविध व्यवसायांसाठी उपयोगी पडतात. अशा प्रकारे प्राणीसृष्टी आपल्यासाठी उपयोगी आहे. उ. सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे का आहेत? उत्तर, सजीवांमध्ये वाढ, श्वसन, उत्सर्जन, प्रजनन, चेतनाक्षमता व हालचाल अशी लक्षणे दिसून येतात. सजीव जन्म घेतात व मृत्यू पावतात अशी लक्षणे निर्जीवांमध्ये दिसत नाहीत. त्यामुळे सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे आहेत. 2. कोण कशाच्या साहाय्याने श्वसन करतो? मासा, कल्ले, आ साप, फुफ्फुसे, ई करकोचा, फुफ्फुसे, ई गांडूळ, त्वचा, उ मानव, फुफ्फुसे, उ वडाचे झाड, पानावरील छिद्रे, ए अळी, श्वसन छिद्रे. प्रश्न 3. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. पर्याय दिलेले आहेत ऑक्सिजन, मृत्यू, उत्सर्जन, कार्बन डायऑक्साईड, चेतनाक्षमता, प्रकाश संश्लेषण. अ स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याच्या वनस्पतीच्या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. याचं उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. आ शरीरात टिंबटिंब वायू घेणे व टिंबटिंब वायू बाहेर सोडणे याला श्वसन म्हणतात. याचं उत्तर आहे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड. ऑक्सिजन वायू घेणे आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणे याला श्वसन म्हणतात. ई शरीरातील निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याची क्रिया म्हणजे टिंबटिंब होय. याचं जे उत्तर आहे ते आहे उत्सर्जन. ई घडणाऱ्या घटनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे चेतना क्षमता. उ आयुर्मान पूर्ण झाले की प्रत्येक सजीव टिंबटिंब पावतो. याचं उत्तर आहे मृत्यू.
4. प्राणी व वनस्पतीचे उपयोग लिहा. प्राणी आणि वनस्पती खालीलप्रमाणे दिले आहेत. आपणाला यांचे उपयोग लिहायचे आहेत, ते आपणाला पुढीलप्रमाणे लिहिता येतील. प्राण्यामध्ये मधमाशी, शार्क मासा, याक, मेंढी, गांडूळ, कुत्रा, शिंपले, घोडा, उंदीर आणि वनस्पती आहे आले, आंबा, निलगिरी, बाबूळ, साग, पालक, कोरफड, हळद, तुळस, करंज, मोह, तुती आणि द्राक्ष याप्रमाणे प्राणी आणि वनस्पती आहेत. तर मधमाशी, मधाचा उपयोग औषधात होतो. मधमाशीमुळे झाडांचे परागीभवन देखील होते. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि फळबागायतदारांना मधमाशी उपयुक्त आहे. 2. शार्क मासा. शार्कच्या यकृतापासून शार्क लिव्हर ऑइल काढले जाते. शार्कचा अन्न म्हणूनही वापर केला जातो. शार्कच्या चामड्यापासून काही वस्तू बनवतात. 3. याक. नेपाळ आणि तिबेटमध्ये याकचा वापर शेत नांगरणीसाठी होतो. वाहतुकीसाठी देखील याकचा उपयोग होतो. काही दुर्गम ठिकाणी याकचे मांस खाल्ले जाते. 4. मेंढी. मेंढीपासून मुख्यत्वे लोकर मिळवली जाते. काही ठिकाणी मेंढीच्या मांसाचा अन्न म्हणून वापर होतो. थोड्या प्रमाणात मेंढीचे दूधही मेंढपाळ वापरतात. 5. गांडूळ. गांडुळामुळे शेतातील माती भुसभुशीत होते. गांडुळाच्या साहाय्याने कचऱ्यापासून गांडूळ खत देखील बनवले जाते. गांडुळांना शेतकऱ्याचा मित्र असेही म्हणतात. 6. कुत्रा. कुत्रा मालकाच्या घराचे व मालमत्तेचे रक्षण करतो. प्रशिक्षित कुत्रे बॉम्ब व अंमली पदार्थ यांचा शोध घेऊ शकतात. सैन्यातही कुत्रे असतात. 7. शिंपले. शिंपल्यापासून हस्तकलेने शोभेच्या वस्तू तयार करतात. औषध उद्योगातही शिंपल्यांचा वापर होतो. काही प्रकारचे मोती शिंपल्यात तयार होतात. 8. घोडा. घोडा हे वाहतुकीचे साधन आहे. सैन्य दलात आणि पोलीस दलात घोड्यांचा वापर होतो. घोड्यांच्या शर्यती लावल्या जातात. 9. उंदीर. उंदीर हा उपयुक्त प्राणी नाही, त्याचा उपद्रवच जास्त आहे. उंदरापासून अन्नधान्याची नासाडी व प्लेगसारख्या रोगाचा प्रसार होतो.
वनस्पती. 1. आले. ताज्या आल्याचा रस पोटाच्या अनेक प्रकारच्या तक्रारीसाठी घेतला जातो. सुकवलेल्या आल्याला सुंठ म्हणतात. डोकेदुखी, मळमळणे, पित्तविकारावर आले व सुंठीचा उपयोग होतो. 2. आंबा. आंबा या फळाला फळांचा राजा म्हणतात. आंब्यात अजीवनसत्व आणि शर्करा असते. आंब्यापासून आमरस, जॅम, लोणची, सरबत अशी विविध उत्पादने देखील तयार करतात. 3. निलगिरी. सर्दी, ताप यावर निलगिरी तेलाचा रामबाण उपाय होतो. स्वच्छतेसाठीही निलगिरी तेल वापरले जाते. दुर्गंधी दूर करण्यासाठी निलगिरीचा वापर होतो. खोडापासून कागदही बनवतात. 4. बाबूळ. बाबळीच्या पानांचा व शेंगांचा जनावरांना खाद्य म्हणून वापर करण्यात येतो. बाबळीच्या फांद्यावरील काट्यामुळे कुंपणासाठी त्याचा वापर होतो. 5. साग. याच्या लाकडाला फर्निचर बनवण्यासाठी मोठी मागणी असते. घरांच्या बांधणीत आणि खिडक्या दारे बनवण्यासाठी सागाचे लाकूड लागते. 6. पालक. यात अनेक जीवनसत्वे व खनिजे असतात. पालक बुद्धिवर्धक आणि हृदयाचे आरोग्य जपणारी भाजी आहे. बद्धकोष्ठावर पालक परिणामकारक ठरतो. 7. कोरफड. कोरफड ही औषधी वनस्पती आहे. कोरफडीच्या रसाने पचनसंस्थेचे विकार दूर होतात. मधुमेह आणि कॅन्सरच्या उपचारात कोरफडीचा वापर केला जातो. 8. हळद. हळदीला अनेक औषधी गुणधर्मही आहेत. सौंदर्य प्रसाधनातही हळद वापरली जाते. खोकला व सर्दीच्या विकारात हळदीची पूड घातलेल्या दुधाचे सेवन केल्याने लाभदायक ठरते. 9. तुळस. तुळस ही औषधी वनस्पती आहे. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व दिले जाते. तुळशीच्या पानाच्या रसाने निरनिराळे विकार बरे होतात. 10. करंज. करंजच्या वृक्षापासून तेल तयार करतात. करंजच्या झाडांची फळे, पाने, मुळे, खोडाची साल, बिया, डहाळ्या आणि बियांपासून बनवलेले तेल या सर्वांपासून निरनिराळी औषधे तयार करण्यात येतात. बायोडिझेलची निर्मिती देखील करंजापासून करण्यात येते.
11. मोह. मोहाची फुले आणि बिया यांच्यापासून औषधे व इतर द्रव्ये तयार करण्यात येतात. मोहाच्या तेलाचा वापर डोकेदुखी, त्वचा विकार आणि संधिवात या विकारावर केला जातो. 12. तुती. तुतीच्या झाडाचा व पानाचा विशेष उपयोग रेशीम उत्पादनासाठी होतो. रेशीम किड्यांची अळी तुतीची पाने खाऊन कोशात रूपांतरित होते. तुतीची फळे ताज्या स्वरूपात किंवा सुकवून खाल्ली जातात. 13. द्राक्ष. द्राक्ष हे लोकप्रिय फळ वेलीवर उगवते. द्राक्षे ताज्या स्वरूपात खाल्ली जातात. द्राक्षे वाळवून त्याचे बेदाणे करतात. द्राक्षापासून औषधी द्राक्षासवही बनवण्यात येते. 5. यादीमध्ये दिलेल्या सजीवांच्या हालचालीची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत? सजीव साप, कासव, कांगारू, गरुड, सरडा, बेडूक, गुलमोहर, रताळ्याचा वेल, डॉल्फिन, मुंगी, रॅटल साप, नागतोडा आणि गांडूळ हे सजीव दिलेले आहेत आणि आता त्यांच्या हालचालीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. उत्तर साप. सापाला पाय नसल्याने तो सरपटत सरकतो. शरीराच्या स्नायूचे आकुंचन प्रसरण करीत तो एका जाग्यावरून दुसऱ्या जागी जातो. कासव. कासवाचे दोन प्रकार आहेत, जमिनीवर राहणारे व पाण्यात राहणारे. बोजड शरीरामुळे आणि वजनदार कवचामुळे कासवे अत्यंत संथ चालतात. कांगारू. कांगारूचे मागचे दोन पाय सशक्त आणि ताकदवान असतात. शेपूटही आधाराला असते, त्यामुळे कांगारू या पायाच्या साहाय्याने उड्या मारत चालतात. गरुड. सरडा. सरड्याचे शरीर पायाच्या तुलनेत वजनदार असते, त्या मानाने पायाची वाढ कमी असते. सरडा या चार नाजूक पायावर सरपटल्यासारखा चालतो. बेडूक. बेडूक पाण्यानजीक आढळतो. आपल्या मागच्या दोन शक्तिशाली पायाने तो पाण्यात पोहतो. गुलमोहर आणि रताळ्याचा वेल याची आपणाला वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे सांगता येतील. डॉल्फिन, मुंगी, रॅटल साप याची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे दिलेले आहेत, ते तुम्ही पाहायचे आहेत आणि लिहायचे आहेत. नागतोडा आणि गांडूळ या दोघांच्या हालचालीची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे दिलेली आहेत.
6. सभोवताली आढळणाऱ्या विविध वनस्पती व प्राणी उपयुक्त किंवा अपायकारक कसे आहेत याविषयी सविस्तर माहिती लिहा. आपल्या सभोवताली आढळणारे उपयुक्त आणि अपायकारक प्राणी खालीलप्रमाणे दिले आहेत आणि त्यांची माहिती देखील दिली आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन किंवा व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर लिहायचं आहे. तसेच यामध्ये उपयुक्त वनस्पती आणि अपायकारक वनस्पती यांची माहिती या खाली दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून किंवा स्क्रीनशॉट घेऊन याचं उत्तर लिहू शकता.